शहाद्यात आयुर्वेदिक औषधी कारखान्यावरती अन्न व औषध प्रशासनाची धाड, विविध साहित्य व मशिनरीसह 10 लाखांचे साहित्य सील. शहादा येथील खेतिया रस्त्यावरील मालोनी शिवारात विनापरवाना आयुर्वेदिक औषधांची निर्मिती करणारे पायमेके health care India private limited या कारखान्यावरती अन्न व औषध प्रशासन विभागाच्या पथकाने छापा टाकून संबंधित कारखान्याची कागदपत्रांची तपासणी, औषध निर्मितीसाठी आवश्यक असलेल्या साहित्यांची तसेच कच्चा माल व पक्का मालाची उशिरापर्यंत तपासणी करून जप्त केली आहे. दरम्यान येथील हेवी मशिनरीज कारखान्यांवरच सील करण्यात आली असून उर्वरित साहित्य तर तयार आयुर्वेदिक औषधी व कच्चा माल अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतला. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून तपासाअंती संबंधितांवरती गुन्हे दाखल करणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. या घटनेमुळे शहादा शहरात खळबळ उडाली आहे. शहादा खेतिया रस्त्यावरील आयडियल स्कूलच्या समोर एका इमारतीच्या पाठीमागे असलेल्या एका पक्क्या घरातील पत्र्याच्या शेडमध्ये विनापरवाना औषधांची निर्मिती होत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर अन्न व औषध प्रशासन विभागाचे नाशिक येथील सहाय्यक आयुक्त संदीप देवरे, धुळे येथील औषध निरीक्षक किशोर देशमुख, सहाय्यक मंगेश बावसार, नंदुरबार येथील सौरभ देवकर यांच्या पथकाने काल दिनांक 30 रोजी अचानक छापा टाकला. सध्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आयुर्वेदिक औषधांची निर्मिती करण्यात येत होती. यात क्लब ड्रीम आयुर्वेदिक चूर्ण पावडर, गोल्डन नाईट च्यवनप्राश व शक्तिवर्धक औषध निर्मिती केली जात होती. पथकातील अधिकाऱ्यांनी याबाबत संबंधित कारखाना चालकाला संपर्क साधून घटनास्थळी बोलवल्यानंतर तो पुणे येथे असल्याचे सांगण्यात आले. त्याच्याऐवजी कारखान्याचा मॅनेजर व शेड मालक उपस्थित झाला. त्यांच्याकडून औषध निर्मितीचा परवाना व इतर आवश्यक राज्य शासनाकडून मिळालेला परवाना तसेच कागदपत्रांची मागणी केली. मात्र संबंधितांनी देण्यास असमर्थता व्यक्त केली. यावेळी संबंधित कारखाना चालकाने पथकातील अधिकाऱ्यांना पदार्थाच्या उत्पादनाकरिता औषधे व सौंदर्य प्रसाधने कायदा 1940 व नियम 1945 नुसार आवश्यक असलेल्या परवान्याबाबत विचारणा केली असता त्यांनी सदर जागेमध्ये कुठलीही परवाना मंजूर नसल्याचे सांगितले. या कारखान्यामध्ये च्यवनप्राश व इतर शक्तिवर्धक आयुर्वेदिक हेल्थ केअर उत्पादनांची निर्मिती पुणे येथील एका कंपनीमार्फत केली जात असल्याची माहिती अधिकाऱ्यांना संबंधितांकडून देण्यात आली. दुपारी 2 वाजेच्या सुमारास सुरू झालेली ही कारवाई रात्री उशिरापर्यंत सुरू होती. कारवाई पूर्ण झाल्यानंतर अधिकाऱ्यांनी कारखान्यात असलेली अवजड मशिनरी कारखान्यातच सील केली. त्यानंतर औषधं भरण्यासाठी असलेले प्लास्टिकचे लहान डबे, विक्रीयुक्त तयार केलेले चूर्ण व च्यवनप्राश व औषधांकरिता लागणारा कच्चा माल आणि अन्य साहित्य ताब्यात घेतलं आहे. दरम्यान याबाबत अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित औषधी कच्चा माल प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आला असून त्यानंतर व अन्य तपासाची प्रक्रिया पूर्ण करून गुन्हे दाखल केले जातील.
आयुर्वेदिक च्यवनप्राश 25,000 रुपयाचे चूर्ण, 5,500 रुपयांचे आयुर्वेदिक चूर्ण व तयार केलेले पदार्थ, कच्चा माल व इतर सामुग्री व मशिनरी 10 लाख रुपयाची विविध सामुग्री सीलबंद करून जागेवरच ठेवली आहे. तर कारवाईनंतर काही नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले आहेत. अहवाल आल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल अशी माहिती सहाय्यक आयुक्त संदीप देवरे यांनी दिली.